पत्नी म्हणतात. आणि तुकोबारायची अर्धांगिनी एवढी अधिकारी, एवढी अधिकारी, जिच्या पायातला काटा काढण्यासाठी विटेवरचा मालक धावून येत होता. विटेवरचा मालक, एवढं कुटुंब अधिकारी. आणि हे नाविन्य असताना तरी पण तुकोबाराय म्हणतात की माझी वाणी संतांचं वर्णन करत असताना पुरत नाही. त्या अर्थी संत किती अधिकारी असताल, तुम्ही जेवढा आशीर्वाद देताल तेवढा गिरगावचा बाळू बोलण्याचा प्रयत्न करेल. विठाला विठाला. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टाहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने चालत असलेली ही जुनाट परंपरा, या परंपरेचा आध्यात्मिक वृक्ष इतका मोठा झाला, इतका मोठा झाला. मला असं वाटतंय स्वर्गातल्या देवांना सुद्धा हेवा वाटावा, एक आश्चर्याचा भाव त्यांच्या अंतःकरणात जागा व्हावा, इतका हा आध्यात्मिक वृक्ष, हे अधिष्ठान मोठं व्हावं आणि ते मोठं तुमच्या आमच्या सगळ्या भक्तांच्या वतीनं करून घ्यावं, ही मारुतीरायाच्या चरणी प्रार्थना. खूप दिवसापूर्वी माझं कीर्तन कोणी ठेवलं असेल मला यजमान माहीत नाही, पण इथेच एक झाड होतं, त्या झाडाखाली मी कीर्तन केलं. शिऱ्या भाताची पंगत होती. लोक उगे 50-50 लोक होते, जास्त काही नव्हते. हो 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 मोटरसायकलवर आलतो तेव्हा बारीकसा होता गिरगावकर, आताही बारीक आहे, फक्त वजन 10-15 किलो वाढले. पैशा गिशाची काय अडचण नाही, अडचण ठोलीत नाही. बायको एकच आहे, 2 लेकरं आहेत, पद्धतशीर काम करतो, येता सांगे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. त्यावेळेसही मोठा नाही, आताही मोठा नाही, आता फक्त वजन 10-15 किलो शिल्लक झालंय. विठाला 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 विठाला. त्यावेळेस पासून कृपा येऊ देत जा, येऊ देत जा, येऊ देत जा. एवढी मोठी कृपा या मारुतीरायाची आहे. त्यावेळेस पासून मी maharashtra च्या मातीत फिरतो. माझे 4009 गावं आत्ताच्यानं maharashtra तली पूर्ण झाली, एकदा गेलेले. त्या प्रांतातल्या देवांचा आशीर्वाद असतो, संतांचा आशीर्वाद असतो. मला असं वाटतंय दिगंबरराव पाटील या अभिषेकाची, या पंगतीची मला वाटते तिसरी सेवा असेल शरदरावांची. माझ्याकडे आलेली स्वामीजी तिसरी सेवा. वा, सेवा नाही म्हणता येणार, माफी मागतोय, कारण सेवा त्याला म्हणत जावा की जिथं बुक्का पण लावून घेतला नाही त्याला. विठाला विठाला विठाला. मारुतीराय म्हणते, बाळ्या यमाला सांगून असा हाणीन तुला, तू माझ्या दरबारात खोटं बोलायला बेटा पाकिट घेतून सेवा म्हणतो, यम लाल होस तर हाणीन. आमच्यावर घेतल्यावर तुमची खसखस पिकली, तुम्ही पण माझ्यात सामील आहेत. विठाला विठाला विठाला. ही प्रति शनिवार परंपरा आहे, अन्नदान आहे. प्रत्यक्ष जाज्वल्य अन्नपूर्णेचा अधिष्ठान श्री क्षेत्र येशवाडी संस्थान अधिष्ठान विश्वाच्या मालकाच्या अंतकरणातलं हृदयातलं गोडस रत्न आध्यात्मिक क्षेत्रातलं मारुतीराय. देवाच्या हृदयातलं रत्न आहे, नवलाची गोष्ट नाही. देवाला हृदयात ठेवायची ताकद ज्याच्यात ते मारुतीराय. विठाला विठाला. आणि अशा परमपावन अधिष्ठानावर शरदरावजी तुम्हाला सेवा घडती. माझ्या अल्पशा मतीनं मला सांगता येणार नाही, पण तुम्ही नशीबवान आहात, तुम्हाला इथं सेवा घडती. आम्ही सुद्धा कीर्तन करतो, एकाही उभ्या माणसांना अंगावर घेऊ नका, बसलेल्यानं बी अंगावर घेऊ नका. माझं रेडीमेड कपड्याचं दुकान आहे, मी काय कोणासाठी शर्ट शिवित नाही, तितका नालायक बी नाही कोणाला शर्ट शिवायला, अंगावर घेऊ नका. आम्ही जरी कीर्तन करत असेल, भरतबुवा तुम्ही पकवाद वाजत असाल, पण आपल्या सेवेच्या पाठीमागं आपला प्रपंच दबलाय. काय गरज होती या माणसाला पंगत करायची? जिल्हा परिषदला उभं राहायचं नाही, पंचायत समिती लढवायची नाही. स्वामीजी हे तर मान्य करावं लागेल. मग अशी लोक ज्या वेळेला करतात का त्यावेळेला याची दखल मला वाटते मारुतीराय सुद्धा घेत असतात. विठाला विठाला विठाला.
चला कीर्तन सांगेल. शरदराव एक विनंती करतो तुम्हाला लहानशा तोंडानं, या मारुतीरायाच्या संस्थांवर कायमस्वरूपी कधीच लाईट जाऊ नये एका जनरेटरची व्यवस्था तुम्ही करावी पुढच्या वर्षीला, ही तुम्हाला विनंती. त्याला पैसे किती लागतील मला सांगता येणार नाही, पण त्या सांगणारी लोक माझ्या परिचयात कॉन्टॅक्टमध्ये भरपूर आहेत. दिगंबरराव माफ करा मागणी केल्याबद्दल. चांगल्या क्वालिटीचं जनरेटर, त्याचा भनभन खनखन आवाज नाही आला पाहिजे, असं स्मूथ, जसं गुलाबजामू खाताना दाताला कळत नाही तसं बटन दाबल्याबरोबर चटकन लाईट लागले पाहिजे, असं जनरेटर पुढच्या तुमच्याच अभिषेकाला यावं. विठाला विठाला विठाला. खूप मोठी ताकद आहे. आणि काय नाही, तितक्या जनरेटरच्या 2-4 जनरेटर इतकं एक गठुडं तुमचं देवानं वापस केलं, इतकं मात्र खरंय. विठाला विठाला विठाला. बाकीचे लोक आश्चर्यचकित झाले असतील की यांचं कोणतं गठुडं दिगंबरराव वापस केलंय. मला लय नाद असतो. आदरणीय माननीय या maharashtraच्या मातीला, या मराठवाड्याला लाभलेली एक कन्या, भिशे पाटील तुमच्या कुळात एक जन्माला आलेली एक कन्या. मी नेहमी सांगत असतो, या भारतातल्या दोन गोष्टी पारतंत्र्यात आहेत. बांधल्या खुंटाशी धेनुचे चरणे, दिल्या घरी राहणे लेकीचे ओ. ज्या दावणीला बांधलं त्या दावणीची वैरण खान गाईचं काम, ज्या घरी दिले त्या घरी थाटा माटात वैभवात आनंदात सखोलतेत चारित्र्यपूर्ण संस्कृती संपन्न प्रपंच करणं हे भारतीय संस्कृतीतल्या मुलीचं काम आहे नखाते साहेब. आणि त्याच्यातलं एक रत्न तुमच्या भिशे कुळात जन्माला आलं दिगंबरराव, एक नाविन्यपूर्ण. मी नेहमीच सांगत असतो, कार्ट किती जरी हुशार झालं, ते माझा असू की तुमचा असू द्या, एकाच कुळाचं नाव वाढवते. मुलं हुशार होऊ नये असं म्हणत नाही, मुलं किती जरी हुशार झाले तर एकाच कुळाचं नाव वाढवतात. पण या भारत देशातली कन्या जर हुशार झाली, चतुर झाली, सात्विक झाली, सदाचारी झाली, पुण्यशील झाली तर दोन कुळाचं नाव वाढवते. आणि तुमच्या कन्येनं दोन कुळाचं नाव, दोन कुळाची छाती, दोन कुळाची मान, दोन कुळाचं डोकं उंच केलंय. या भिशी कुळात जन्माला आलेली कन्या. विठाला विठाला. मी तुम्हाला जनरेटरचा शब्द टाकला, कीर्तनावर येतो उत्तरेश्वरवर, 2 मिनिटं थांबा. मी तुम्हाला जनरेटर मागितलं शरदराव, त्याचं कारण सांगतो. मला त्या मालकानं चेतना दिली की बाळ्या, मी त्यांचे गथुड जशाला तसं 15 दिवसाच्या नंतर त्यांच्या हावली केले. ऐका कोणतं गठुडं होतं. आदरणीय शरदरावांच्या धर्मपत्नी वर्षाताई शरदराव पवार यांना एक फार मोठा सन्मान दुबईला झाला. भरतबा, फार मोठा सन्मान, फार मोठा सन्मान. आणि काही सन्मान असे असतात की ते कर्तव्यानं मिळत असतात, आणि काही सन्मान असे असतात दुसऱ्याला सांगितल्यावर भेटत असतात. ते सांगणारे नालायक आणि तो देणाराही नालायक. विठाला विठाला विठाला. असे बरेच असतात, बरेच बरेच, पण काही सन्मान कर्तव्यानंच मिळत असतात. आणि एका क्षेत्रामध्ये नाविन्य कमवणारी माऊली, खर तर शरदराव तुम्हाला इतका सार्थ अभिमान असायला पाहिजे. जे काम निधड्या पुरुषांनी करावं, निधड्या स्वामीजी, निधड्या पुरुषांनी करावं, ते काम शरदरावांच्या धर्मपत्नीने केलं, याचा किती स्वाभिमान शरदरावांना पाहिजे. एक फार मोठं मुंबई मायापुरी आहे, लक्ष्मीचं अधिष्ठान असणारी नगरी, तिथे एक फार मोठं प्रस्थ निर्माण केलं आणि त्या प्रस्थाच्या वतीने या भारत देशातला तरुण, या भारत देशातला पुरुष असेल, स्त्री असेल, सदृढ राहावी, बलशाली व्हावी, त्याच्या अंतःकरणातली सर्व आजार जावं, असं एक नखाते साहेब केंद्र, एक फिटनेस जिम फार मोठी टाकली आणि तिचा झेंडा, तिची लहर, तिच्या कार्याची पोच पावती विदेशातल्या लोकांनी दखल घेतली आणि दुबईसारख्या क्षेत्रात, त्या मोठ्या क्षेत्र, चुकीचा शब्द गेला, दुबईसारख्या मोठ्या शहरामध्ये भरगच्च जिथं सुवर्णाचा सुगंध आहे, आजही तिथं सोनं स्वस्त मिळते आपल्यापेक्षा. आपल्याला नसते जात आहे, आपलं हेच चलू द्यायचं, यांना आपण मोठे झालेत. आमचा एक नालायक पाहुणा म्हणला कोहरक लाकूड वाजू. मला इतकं सुद्धा भिशे महाराज पक्वादाला कीर्तनात लाकूड म्हणणं गिरगावच्या बाळ्याला पाप लागेल, पण आमचा नालायक पाहुणा म्हणला कोहरक लाकूड वाजू, तर त्या नालायक पाहुण्याची इतकी हवा काढली पक्वादानं, बायको पण ती हवा घेईन. विठाला विठाला विठाला. आपण यानं मोठे आहेत भरत बा. पक्वात जर काढून गेला तर तुम्हाला ऊस तोडता येत नाही. मा पटकान जर उपरनं कोणी हिसकून घेतलं तर शरदराव मला काही ऊस तोडायला जाता येत नाही. बाळ्याची बायको खुरपीन मग घरी खाईन. इज्जतीत जगायलो, ते पक्वादानं जगायलो, कीर्तनानं जगायलो, तुम्ही भजनानं जगायलो. ही ज्ञानोबराय तुकोबरायची कृपा आहे, कृपा आहे. आणि एक सांगतोय, मी येतोय अभंगावर, पण शरदरावला जी मागणी केली, लोकांनी सुद्धा म्हणू नये की माणूस मोठा आहे म्हणून बाळ्यानं टपका टाकलाय, असं म्हणू नये तुम्ही. मला सुद्धा माहिती आहे कोणत्या झाडाला कोणती कुऱ्हाड वापराव. हो, कणगुळी सारखी बोर तोडायची आणि 7 किलोची कुऱ्हाड आणली, खांदाच वजनान गेला. हो, असं नाही, मला माहिती आहे झाड खपके आहे, आपल्याला इथं मोठी आरा मशीनच लागती. तर कारण सांगतो स्वामीजी, त्या सत्कार घेऊन परत येत असताना त्या शहरातून त्यांनी एक वस्तू खरेदी केली, ती अमूल्य किमतीची वस्तू आहे. सांगू नये कीर्तनात, कशाला उगाच, फार मौल्यवान भरत बुवा ती वस्तू होती. उत्तरेश्वर बुवा बाप्पा, फार मौल्यवान वस्तू. आणि विमानतळावर अलाउन्सिंग झाली, कृपया यात्रीगण ध्यान दीजिए, असं रेल्वे स्टेशनला म्हणते वाटते. आता ते विमानतळावर इंग्रजी त्याच्यात बोलते, बाळ्या तिथं जरासा लहान आहे, आपल्याला येत नाही इंग्रजी, पण कळत आहे आपलं विमान आलं, ते नंबर गिंबर ध्यानात असतो ना. मी आपलं तुमच्यात पैशावर बसलं, देवीचं तेल देवीला आणि भोते आला गाईला, त्याच्यावर बसत असतो मी कधी मधी लांब कीर्तनाला जायचं असल्यावर. तालावून झाली, त्या विमानात बसल्या, गेट बंद झालं, विमान उडण्याची तयारी झाली, मग लक्षात आलं आपली पिशवी विसरली.
त्यावेळेला खालीच होतं विमान. महाराज मला एक म्हणायचंय, या maharashtraतल्या मातीतल्या स्त्रिया किती मोठ्याल्या आहेत. संकट आल्याच्या नंतर द्रौपदीनं देवाला हाक मारली. संकट आल्याच्या नंतर जिजाबाईने विटेवरच्या मालकाला हाक मारली. संकट आल्याच्या नंतर या maharashtraतल्या मातीतल्या स्त्रियांनी संतांना देवांना हाक मारावी. तशी वर्षाताई शरदराव पवार यांनी आपल्या पिताश्रींना दिगंबररावांना फोन केला, बाबा 11 नारळाचं तोरण मारुतीरायाच्या चरणी समर्पित करा. कशा करता काही सांगितलं नाही, करून टाकलं ते समर्पित. आणि 15 दिवसाच्या नंतर विचारलं, ताई कशा करता मला तोरण समर्पित करायला लावलं? काही नाही बाबा, माझी पिशवी विमानतळावर विसरली होती आणि 13व्या 14व्या दिवशी विमानतळावरून निरोप आला की तुमची पिशवी घ्यायला येता का आम्ही मुंबईला सुपूर्द करावा. त्या पिशवीत काय होतं शरदरावला पक्क माहीत, मला तितकं आहे माहीत, पण किती होतं ते नाही सांगायचं, पक्क माहीत होतं. त्याच्यातला जरासा कोपरा बाजूला काढा आणि एक जनरेटर देऊन टाका. विठाला विठाला विठाला. तुम्हाला एक सांगू का, पिशवी जर गाफील पद्धतीत शासनाच्या चौकटीत बसणारी नसती तर पिशवी वापस येत होती का? शासनाच्या चौकटीत बसणार धन पावत्यासह त्या पिशवीत असल्यामुळं प्रशासनाला सुद्धा दखल घ्यावा लागली आणि ते द्रव्य वापस नाही भेटतं का? त्याच्यातला तर राजा इथंच बसलेला इन्कम टॅक्स मधला, भेटतं का तसं? अद्याप नाही, अद्याप नाही. मग तशा पद्धतीत ज्या माऊलीनी द्रव्य घेतलं ते द्रव्य या आपल्या प्रांतातल्या परिसरातल्या पंचक्रोशीतल्या मारुतीरायाच्या चरणी आपली व्यथा सांगितली. स्वतः.